दिवसाच पित आहात का असं म्हटल्यानं मारहाण करत सीटबेल्टनं गळा आवळून बिल्डरला ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही थरारक घटना बजाजनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बजाजनगर चौकातील PVK wine shop परिसरात घडली आहे. बुधवारी दुपारी बिल्डर विक्रम यांनी आईला डोळ्याच्या शस्त्रक्रियेसाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. दरम्यान दलाल रवींद्र यांना त्यांच्या मोबाईलवर संपर्क साधला. शस्त्रक्रिया सुरू असल्यानं विक्रम यांनी प्रतिसाद दिला नाही. काही वेळानं रवींद्रनं पुन्हा त्यांच्याशी संपर्क साधून PVK wine shop परिसरातील हॉटेलमध्ये भेटायला बोलावलं. विक्रम हे कारनं तिथे गेले असता त्यांना रवींद्र दिसला नाही. त्यांनी रवींद्रच्या मोबाईलवर संपर्क साधत तुम्ही कुठे आहात अशी विचारणा केली. मी बारमध्ये आहे असं रवींद्र हा विक्रम यांना म्हटला. तुम्ही दिवसाच दारू पित आहात का असे विक्रम त्याला म्हणाले असता मी खिचडी खात आहे असं तो म्हणाला. तसेच दिवसाच दारू पित आहात का अशी विचारणा केल्यानं रवींद्र संतापला. तो तिथे आला. विक्रम हे कारमध्ये बसले असताना रवींद्रनं त्यांना आवाज दिला. त्यानं विक्रम यांना पानठेल्याजवळ बोलवत तेथील मटका रोटीच्या हॉटेलमध्ये नेले. तेथे मडके विक्रम यांच्या डोक्यावर फोडून मारहाण केली. त्यानंतर पानठेला चालकाला कैची मागितली, त्यानं नकार दिला. परत मारहाण केली. त्यानंतर बळजबरीनं त्यांना कारमध्ये बसवलं. या दरम्यान विक्रम यांची सोनसाखळी, चष्मा कुठेतरी पडला. कारमध्ये बसल्यानंतर सीटबेल्टनं रवींद्रनं त्यांचा गळा आवळला. रवींद्र यानं कार सुरू करत समोर नेली आणि जोरदार ब्रेक दाबला. संधी साधून विक्रम हे कारमधून बाहेर निघाले असता परत रवींद्रनं त्यांना मारहाण केली. संधी साधून विक्रम तेथून पळाले. त्यांनी मित्राला माहिती दिली. त्यानंतर मित्रासह विक्रम यांनी बजाजनगर पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.